नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जात आहे शांत, सुंदर, निसर्गरम्य गावामध्ये, Ramanwadi, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. हे माझ्या नंदेचं गाव आहे. आम्ही दरवर्षी गावाला भेट देतो. आज म्हटलं तुम्हाला ग्रामीण जीवनाचं दर्शन घडवून आणावं. जेमतेम चाळीस कुटुंबाचं गाव आहे हे. डोंगरावर वसलेलं आहे, त्यामुळं निसर्ग संपन्न. आणि मोबाईलला रेंज कमी असल्यामुळं मोबाईलचं व्यसन नाही. साधी कष्टाळू माणसं. आम्ही साधारण दहा साडेदहा वाजता गावाचा फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलो. आदल्या रात्री वळवाचा मुसळधार पाऊस पडून गेला होता. सर्वत्र आल्हाददायक पावसाळी वातावरण होतं. गावातील सर्व गावकरी अत्यंत साधी, कष्टाळू, मनामध्ये भेदभाव, ईर्ष्या नाही. गावातील माणसे पहाटे चार वाजता दिवसाची सुरुवात करतात. आम्ही बाहेर पडलो त्यावेळी बायका नळावर कपडे धुत होत्या. एकमेकींशी हास्य विनोद करत कामामध्ये मग्न होत्या. त्यानंतर आम्ही गोठ्यामध्ये गेलो. गोठा खूप मोठा होता. साधारण दहा पंधरा म्हशी आणि दहा पंधरा गायी होत्या. शेजारी जनावरांची खायची सोय होती, म्हणजेच वैरण ठेवलं होतं. Ramanwadi गावामध्ये सर्वत्र गाई म्हशी रोज धुतल्या जातात, त्यामुळे गाई म्हशी अगदी सुंदर होत्या, स्वच्छ होत्या आणि गोठ्यातलं शेणही काढलं होतं, त्यामुळे गोठा पण स्वच्छ होता. गोठ्यात गेल्यावर एक खूपच लहान, अगदी पाच सहा दिवसांचं गाईचं वासरू दिसलं. इतकं गोंडस होतं ना ते, अजून नीट उभंही राहता येत नव्हतं. त्याच्या अंगावर मऊसूत केस, डोळ्यामध्ये निरागसपणा आणि हलकंसं वळवळणं चालू होतं. ते पाहून मन भरून आलं. त्याच्या आजूबाजूला गायी त्याची काळजी घेत होत्या. हे दृश्य पाहून एक वेगळी शांतता आणि समाधान वाटलं. या गोठ्यामध्ये दररोज सुमारे चाळीस लिटर दूध मिळतं. याच दुधापासून अगदी शुद्ध, अस्सल अशी मलई बर्फी तयार केली जाते. या बर्फीमध्ये कोणतीही भेसळ नसते, ना पाणी ना कुठलंही रसायन. त्यामुळे ही बर्फी एकदम खरीखुरी आणि चविष्ट लागते. ही मलई बर्फी राधानगरी तालुक्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आजूबाजूच्या गावातील दुकानदार ही बर्फी होलसेल दरामध्ये विकत घेतात. आम्हाला ही बर्फी खाण्याचा मोह आवरला नाही. आम्ही ही बर्फी येथे विकत घेतली.
साखर आटकी झालं की आणि व जायफळ हे टाकायचं आपलं हे जे पावडर.
झालं. हां, म्हणजे मैदा बिदा असं काही तुम्ही वापरत नाही म्हणा.
नाही, मैदा वापरतात बाहेर, आम्ही नाही वापरत.
हां,
मग ती बर्फीची टेस्ट बदलते.
बर्फीची टेस्ट बदलते, पिठासारखं लागतं.
होय होय.
गावामध्ये एक झरा आहे, पाण्याचा ओरिजिनल स्रोत. हे पाणी डोंगरातून खाली वाहत आलेलं आहे. याच झऱ्याचं पाणी शेततळ्यामध्ये साठवलं जातं. आता शेततळ्याचं पाणी शेतीसाठी वापरल्यामुळे तळं रिकामं दिसत आहे. त्यानंतर आम्ही गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे चाललो. गावातून मंदिराला जाण्यासाठी एक पायवाट आहे आणि ही पायवाट डोंगर उताराप्रमाणे उतरती आहे. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळी शांती अनुभवायला मिळाली. मंदिरातील विठ्ठलाची सावळी मूर्ती अत्यंत सुंदर आणि मनाला भावणारी होती. त्या मूर्तीच्या समोर उभं राहिल्यावर मन एकदम शांत झालं. आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडलो. तेथील शेजारच्या घरातील आजी भाजी नीट करत होती. आमची ओळख नसताना तिने आमची आस्थेने विचारपूस केली. गावातील ग्रामीण जीवनाचं दर्शन घेत घेत आम्ही पुढे चाललो.
जस जसं पुढं गेलो तस तसं आम्हाला दिसलं की काही तरुण मुले शर्यतीसाठी वापरले जाणारे बैल धुत होती. आम्ही तिथंच थांबलो आणि तो क्षण अनुभवला. त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं एकदम सहज आणि प्रेमळ होतं. त्यांची भाषा खेड्यामधली असली तरी खूप गोड होती आणि मनाला स्पर्श करून गेली.
कुठं आहे ते?
पुढे जात असताना आम्हाला एक कोंबडी दिसली, जी आपल्या छोट्या गोड पिलांना घेऊन फिरत होती. ती पिलं तिच्या मागे मागे धावत होती, चिवचिवाट करत होती आणि ते दृश्य खूपच सुंदर आणि गोंडस होतं. सगळेजण इकडून तिकडे खाण्यासाठी काहीतरी शोधत भटकत होती. निसर्गाच्या कुशीतलं हे जीवन अगदी निरागस आणि शांत वाटलं. गावातली वस्ती सोडून आम्ही थोडंसं पुढे गेलो. आम्ही एक मोठं फणसाचं झाड पाहिलं. ते झाड खूपच उंच आणि दाट पानांचं होतं आणि त्यावर मोठमोठी गडद हिरव्या रंगाची फणसं लटकलेली होती. ते दृश्य पाहून निसर्गाची समृद्धी आणि सौंदर्य अगदी अनुभवायला मिळाली. जून महिन्यापासून शेतीच्या कामाला वेग येतो. भात शेती हे शेतातील मुख्य पीक आहे. त्याशिवाय ऊस, भुईमूग, मका, पावटा ही पिकेसुद्धा घेतली जातात. या गावातल्या बहुतांश लोकांचा उदरनिर्वाह शेतीवरच चालतो. शेती ही जगण्याचं मुख्य साधन आहे. मे महिना असल्यामुळे जंगलामध्ये करवंदाच्या झुडपांना छान करवंदे लागली होती. आम्ही झाडावरून करवंद काढली आणि खाल्ली. काही करवंद थोडीशी आंबट होती, पण काही इतकी गोड होती की खूपच छान वाटलं. ताजी करवंद खाण्याची मजा काही औरच असते. आत्याने मुलांना एक भला मोठा फणस दिला, जो की मुलांच्या उंची एवढा मोठा होता. इथून दूरवर जे पाणी दिसत आहे ते राधानगरी धरणाचं पाणी आहे. हे धरण छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेले असून याला सात स्वयंचलित दरवाजे आहेत. हे धरण मातीचं असून याच परिसरातलं एक महत्त्वाचा जलसाठा केंद्र आहे. आता इथून पुढे सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर दाजीपूर अभयारण्य आहे. दाजीपूर अभयारण्य खूप प्रसिद्ध अभयारण्य आहे, जेथे गवे आढळतात. गवे राधानगरी भागाची खूप मोठी ओळख आहेत. गवे पाहण्यासाठी लोक दुरून येतात. आता आम्ही रामणवाडीतून निघून काळामवाडी गावी चाललो होतो. हे माझ्या भावाचं गाव आहे. या गावाकडे जाणारा रस्ता असा आहे की वाटतं जणू आपण एखाद्या गुहेतून चाललो आहोत. इथलं जंगल इतकं दाट आणि हिरवंगार आहे की रस्त्यावरून जाताना थोडीशी भीती वाटते. झाडांची दाटी इतकी आहे की सूर्याची किरणंही रस्त्यावर पोचत नाहीत. या भागातून जाताना सावधगिरी बाळगणं फार महत्त्वाचं आहे, कारण येथे साप, गवे, कोल्हे अशा वन्य प्राण्यांची वारंवार वावर असतो. याच वाटेवर जाताना अंबाबाईचं एक जुनं मंदिर आहे, शांत पण पवित्र आणि भक्तिभावानं भरलेलं. आता या वळणावर जे धरण दिसत आहे ते दूधगंगानगर धरण आहे. श्रीमती इंदिरा गांधीजींनी या धरणाचं उद्घाटन केलं होतं. इथं खूप मोठ्या प्रमाणात पाणीसाठा आहे.
इकडे इकडे सरका, इकडे सरका, इकडे सरका. ओके, खाली जरा लूज सोडा. नाही दीपाताई मागे, दीपाताई मागे, मागे दीपाताई. हा बस.
हा, चला काय त्या ह्याच्यात ह्याच्यात जाऊ नको रे. आता कुठली?
घरी गेल्यानंतर माझ्या भावाला घेऊन आम्ही सर्वजण जांभळे काढण्यासाठी गेलो. एका मोठ्या झाडाला भरपूर काळीभोर पिकलेली जांभळे लागली होती. आम्ही सर्वांनी मिळून झाडाखाली एक मोठी तरटी धरली. भावाने झाडाची एक फांदी काठीने हलवली. टपटप पिकलेली जांभळे खाली पडली. जांभळे खाऊन सगळ्यांच्या जिभा जांभळ्या झाल्या होत्या. एकमेकांकडे पाहून सर्वजण मुद्दाम हसत होते.
एक रुपयाला एक जांभळ आहे रे विकायला. एक रुपयाला एक जांभळ विकतात. दहा रुपयाची घेतली की दहाच येतात.
ही अशी ही अशी तुला जायला लागतंय मग.
आम्ही तीस रुपयाची घेतलेली पंचवीसच आली.
हा, वर बघा, वर बघा, हे बघा, बारकी लागते, वर बघा. इकडे काय पोरे.
चला तिकडे तिकडे सरका, तिकडे सरका, गौरी इकडे सरका.
एक दिवस सुट्टीचा, पण ठसठशीत आठवणीतला. जांभळं, करवंद, फणस, आंबे हा सर्व रानमेवा खाऊन आम्ही खूप मजा केली. निसर्गाच्या सानिध्यात, गावाच्या मातीत एक उनाड दिवस आम्ही खरंच खूप मजेत घालवला. आठवणींमध्ये साठवून ठेवावा असा अनुभव मिळाला. रामनवाडी आणि तिचा गोडवा कायम मनात राहणार. सर्व आठवणी आम्ही मनात ठेवून आमच्या घरी कोल्हापूरला निघालो.